रात्रीच्या 2 शिल्लक चपात्यापासून आज आपण उन्हाळा स्पेशल पोटाला थंडावा देणारी रेसिपी बनवतोय. नमस्कार, मी Nikita, Nikita Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. इथे मी बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, एक टोमॅटो बारीक असा कट करून घेतला आहे आणि एक वाटी इथे मी दही घेतला आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर सर्वात आधी आपण दह्यामध्ये पाणी टाकून आपण ताक बनवून घेऊया. रईनी ताक मस्त असं फेटून घेऊया. जर दही आंबट असेल तर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर दही थोडं आंबट होतं त्यामुळे मी अगदी थोडी साखर वापरली आहे. तुम्ही नाही वापरली तरी चालेल, दही जर गोड असेल तर. व्यवस्थित असं आपण फेटून घेऊया दही. चपाती भाजायला घेऊया. तर इथे मी शेगडीवर चपाती भाजत आहे. तुम्ही गॅसवर सुद्धा भाजू शकता. दोन्ही बाजूनी आपल्याला खरपूस अशी कडक होईपर्यंत चपाती भाजून घ्यायची आहे. तर रात्रीच्या माझ्याकडे 2 चपात्या शिल्लक होत्या, तर यापासूनच मी ही रेसिपी बनवणार आहे. तर बघा, मस्त अशी कडक कुरकुरीत मी चपाती भाजून घेतली आहे. एका प्लेटमध्ये काढून याचे आपल्याला तुकडे बनवून घ्यायचे आहे. तर छोट्या छोट्या साईजमध्ये आपण याचे तुकडे बनवून घेऊया. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर बघा, मस्त अशी मी तुकडे बनवून घेतले आहेत. आता आपण हे ताकामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं आपल्याला चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर अगदी थोडी घालू आणि परत हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये 1 चमच मी इथे लाल तिखट वापरला आहे, चवीनुसार मीठ आणि भाजलेल्या जिऱ्याचं पावडर अगदी थोडं. व्यवस्थित असे परत मिक्स करून घेऊ. राजस्थानमध्ये खूप प्रसिद्ध आहे रोटी छाछ. तयार आहे आपली रोटी छाछ. तुम्ही पण या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. लहान मुलांना तर खरंच नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा आणि खात रहा. धन्यवाद.